आणि आता बातम्या सविस्तर. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगांमध्ये राहणारे विकास नाना भादले हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. त्यांना पदोन्नती मिळाल्याने ते नायब सुभेदार पदावर जयपूर, राजस्थान येथे कार्यरत असताना त्यांचा मृत्यू झाला. 5 महिन्यांपूर्वी गावात येऊन गेल्याने ती भेट शेवटची भेट ठरली. त्यांच्यावर आज चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगामध्ये राहणाऱ्या मोरचिडा या त्यांच्या गावी शासकीय इतमामात शेवटचा निरोप देण्यात आला. नायब सुभेदार विकास भादले यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, आई व पत्नी असा परिवार आहे. यावेळी माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गट विकास अधिकारी RO वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितनवार यांच्यासह परिवाराचे सदस्य आणि आर्मीचे अधिकारी तसेच माजी सैनिकांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी सातपुडा पर्वतरांगांमध्ये राहणारे व तालुक्यातील विविध संस्थेचे तसेच राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह आदिवासी महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली, थे धन्य जवान वो अपने.
हाथ पे रखो, हाथ पे रखो, हाथ पे रखो, छोड़ो.
वीर जवान विकास नाना भादले, नायब सुभेदार
देखो
यांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित असलेले शोकाकुल बांधव.
सांगा सर.
फायर. खाली कर. फिर बार पेश कर. फायर. खाली कर. फिर बार पेश कर. फायर. खाली कर.
जसं बघितलं तर नानासाहेबांनी खूप वर्ष देशाची सेवा केली. आम्ही एकाच दिवशी जळगाव येथून भरती झालो होतो, तेव्हापासूनची मैत्री होती आमची. जरी आदिवासी भागातले असले नानासाहेब तरी खूप हुशार वृत्तीचे होते, अभ्यासू होते. तसं सगळे आता जे नवयुवक आहेत सगळ्यांनी त्या प्रकारे अभ्यास करावा आणि पुढे नानासाहेबांसारखं जीवन आपण पत्करायला शिकायला पाहिजे.
भारत मातेच्या संरक्षणासाठी, तिरंगाच्या संरक्षणासाठी मातृभूमीच्या सेवेत रुजू झालेले नायब सुभेदार विकास नाना भादले यांचं काल दुर्दैवाने हृदयविकाराने निधन झालं. एक भारत मातेचा सुपुत्र गेल्याचं दुःख खूप मोठं आहे. त्यांच्या जाण्याने एक देशभक्त आपल्यातनं कमी झाला. कुटुंबाला हा मोठा आघातच आहे. देशाची सेवा करण्याचं स्वप्न त्यांनी लहानपणीच पाहिलं होतं आणि वडिलांच्या आणि आईच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने ते देशसेवेत रुजू झाले. देशसेवेमध्ये त्यांनी सातत्याने 22 वर्ष सेवा केली, पण काल अचानक दुर्दैवाने वयाच्या 45 वर्षाच्या असताना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे ते आपल्यातनं निघून गेले. त्यांचं जाणं अतिशय अचानक झालं, अतिशय दुःखदायक असं त्यांचं जाणं झालं. अजूनही त्यांना देशसेवेची मोठी संधी होती आणि ते सातत्याने करत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नच होतं की मी देशसेवा करत राहावं आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या कुटुंबाला त्यांचा अभिमान आहे की ते देशसेवेसाठी सातत्याने प्रयत्नशील होते. त्यांना आम्हालाही त्यांचा खूप अभिमान आहे की एक आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हा देशसेवेसाठी जातो. दुर्दैवाने मागच्या महिन्यातसुद्धा एक आमचा सैनिक बांधव हा गेला आणि आता हे दुसऱ्याची घटना घडली. खरं तर देशावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती अशा मध्येच गेल्या की त्याचे खंत सातत्याने राहते, अतिशय दुःख होतं, वेदना होतात, पण शेवटी निसर्ग नियम आहे. हे जात असताना त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे, त्यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देव. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, पालकमंत्री आपले दुसरे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नंतर आदरणीय अनिलदादा पाटील, त्याचप्रमाणे आमदार लता सोनवणे आणि भारत मातेच्या साऱ्या सुपुत्राच्या वतीनं या वीर वीर योद्ध्याला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की यांना चिरशांती लाभो आणि त्यांचा पुन्हा जन्म होऊन या भारत मातेच्या रक्षणासाठी पुन्हा ते सैन्यात यावं आणि त्यांनी दिलेल्या विचारावर तरुणांनी चालावं, ही एक विनंती त्यांच्या माध्यमातून करतो आणि आमच्या या वीर जवानाच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी देवाला प्रार्थना करतो.
maharashtra TV 24 साठी परेश पालिवाल, चोपडा.